राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि मोठी बातमी प्रथमतः Yemate All TVवर तुम्ही बघत आहात. मित्रांनो, खरीप पीक विमा 2025 अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे, हेक्टरी किती रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे, त्याचबरोबर कृषी मंत्र्यांनी काय आदेश दिले, ती संपूर्ण अपडेट GR सहित ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कोण म्हणतंय इतका कोटींचा पीक विमा मंजूर झाला, तर कोण म्हणतंय तितक्या कोटींचा पीक विमा मंजूर झाला, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपयाही अजून आलेला नाही आहे. मित्रांनो, पीक विमा तुमच्या खात्यावरती नेमका कधी येणार आहे त्या संदर्भातील GR मित्रांनो आज प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बातमी मोठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, खरीप 2025चा पीक विमा संदर्भात राज्य सरकारनं आता GR काढलेला आहे. या GRमध्ये शेतकऱ्यांना सरसकट 17,700 रुपये सोयाबीनसाठी देण्यात यावेत असे आदेश पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कापूस या पिकासाठी मित्रांनो तब्बल 18 ते 19 हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आहेत. तर आता हे पैसे नेमके कधी मिळणार आहेत ते जाणून घेऊया. मित्रांनो, येणाऱ्या पुढील 72 तासामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत असे आदेश राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना खरीप 2025चा अग्रिम म्हणजेच पीक विमा येणाऱ्या 72 तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. धन्यवाद.